आणि आता क्रिकेट प्रेमींसाठी एक खास बातमी आहे. 15 नोव्हेंबर रोजी जोहान्सबर्गच्या वँडर क्रिकेट स्टेडियममध्ये भारत आणि दक्षिण आफ्रिका T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यात खेड रत्नागिरी येथील मनाली बुटाला शेठ हिने ई सॉफ्ट कंपनीच्या माध्यमातून क्रिकेटच्या विश्वात प्रथमच रोबोटचे सादरीकरण करण्याचे योजले आहे. क्रिकेट चाहत्यांना रोमांचक अनुभव देण्यासाठी विशेष असे 3 रोबोट स्टेडियममध्ये असून दक्षिण आफ्रिकेच्या रंगात सजलेला रोबोट मैदानात चौकार षटकार झाल्यावरती नृत्य करून आनंद साजरा करणार आहे आणि क्रिकेट प्रेमींसोबत फोटो देखील काढणार आहे. सदर उपक्रमाचा उद्देश हा प्रेक्षकांच्या अनुभवाला तंत्रज्ञानाची जोड देऊन स्टेडियममधील अनुभव अधिक संस्मरणीय करण्याचा एक प्रयत्न आहे. आर्या, बेला आणि स्नो हे 3 रोबोट वेगवेगळी मनोरंजनातील कामगिरी करणार असून या ऐतिहासिक उपक्रमाची साऊथ आफ्रिकेतील क्रिकेट विश्वात उत्सुकता निर्माण झाली आहे. तरी ही T20 match 15 November रोजी रात्री 8:30ला पाहता येणार आहे.